थोडीफार शॉपिंग, टेस्टी पास्ता नूडल्स आणि आज मी काय वाचलं. चला तर मग सुरू करूया. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? खरं सांगायचं तर हा व्हिडिओ दोन दिवसा अगोदरचा आहे. व्हिडिओ एडिटिंगचा जरा प्रॉब्लेम आलेला होता, त्यामुळे मी व्हिडिओ आज अपलोड केला. कधी पण मी बाहेर आली की ही स्कूल बघते आणि ही शाळा बघितल्यावर मला माझ्या शाळेची आठवण येते आणि जुन्या आठवणी ताज्या होतात. असो, मस्त गरमागरम कॉफी घेऊन दिवसाची सुरुवात झाली आणि मस्त अशा फ्रेश मूडने मी स्वयंपाक करायला घेतला. आज मी मस्टर्ड ऑइल म्हणजेच राईचं तेल वापरून भाजी करतेय. बऱ्याच दिवसापासून हे ऑइल आणलेलं होतं, पण फायनली आज मी हे तेल वापरते. ह्या तेलाची भाजी आपल्याला सुरुवातीला सवय नसल्यामुळे थोडी वेगळी लागते, पण भाजीला बाकी तेलापेक्षा तेल कमी लागतं. मी वांगे बटाट्याची भाजी बनवते, बघू कशी होते. सुरुवातीला कढईत तेल टाकल्यानंतर मी साधारण दोन तीन मिनिट कमी फ्लेमवर तेल कडकडीत गरम करायला ठेवलेलं होतं, जेणेकरून त्याचा पूर्ण वास निघून जाईल असं. आज सकाळच्या नाश्त्यासाठी मी हे मटकी म्हणजे मोड आलेली मोठ याचे पराठे बनवणार होती, पण आम्ही सकाळी काही नाश्ता करत नाही, डायरेक्ट दुपारी जेवणच करत असतो, म्हणून आता पराठे करतेय. हे पराठे वेट लॉससाठी अगदी बेस्ट आहेत, तुम्ही नक्की करून बघा. याची रेसिपी मी थोडक्यात सांगते. एक वाटी मटकी होती, तिला मिक्सरला फिरवताना त्यात मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरं आणि थोडे माझ्याकडे घरात जे काही पीठ अवेलेबल होते मी ते यामध्ये घातले आहेत, जसं की ज्वारी, बेसन, नाचणी आणि थोडं गव्हाचं पीठ घातलं आहे. सर्व छान बारीक केलं म्हणजे ते मस्त एकजीव झालं आणि जसं वाटेल तसं पाणी आणि मीठ घालून पराठे बनवून घेतले. आज दुपारच्या जेवणात बरंच काही होतं आणि असं हे आमचं जेवण. काही दिवसांपूर्वी माझ्या मैत्रिणीने मला मनी प्लांट दिलं होतं, त्याला मी असंच पाण्यात ठेवलं होतं. आज त्याला पण मी लावून घेतलं आहे कुंडीमध्ये. दुपारी आम्ही थोडं सामान घ्यायला बाहेर आलेलो होतो, सामान घेतलं.
आणि हे स्पगेटी पास्तासुद्धा आणला, म्हणजेच नूडल्सच आहेत, सुजी आणि व्हीट फ्लावरपासून बनलेले आहेत, त्यामुळे आम्ही घेतलं. मैदा नसल्यामुळे अगदी खायला हलके होतात आणि टेस्ट पण छान होती. पाण्याला उकळी आणून मीठ आणि ऑइल घातलं आणि हे नूडल्स यामध्ये घातले. नूडल्स छान शिजल्यानंतर मी तोडून दाखवते. असे शिजल्यानंतर दुसऱ्या थंड पाण्यात काढून घेतले. त्यानंतर कढईत तेल घालून कांदा घातला, ढोबळी मिरची घातली, अजून काही भाजी घालू शकता तुम्ही. थोडी दोन मिनिट शिजू दिल्यानंतर नूडल्स घातले, टोमॅटो सॉस, चवीनुसार मीठ आणि थोडी चिली फ्लेक्स घातली होती, कोथिंबीरसुद्धा घातली. सर्व मिक्स करताना दोन चमचे घेऊन सर्व छान एकजीव केलं आणि मस्त असे नूडल्स तयार झाले. घरच्याच साहित्यात हेल्दी नूडल्स बनवले आणि एन्जॉय केले. त्यानंतर मी आज वाचलं, राजांचा रोहिडेश्वराचा पराक्रम साऱ्या वाड्यात पसरला होता. जिकडे तिकडे कुजबूज चालू होती. घोड्याच्या टाप्याचा आवाज येऊ लागला आणि जो तो हातातली कामे टाकून धावू लागला. अश्वपथक वाड्यासमोर येऊन थांबले. घोड्यांच्या टाप्यांनी राजवाड्याबाहेरचे मैदान भरून गेले. राजे पायउतार झाले. वाड्याच्या दाराशी सुवासिनींनी राजांच्या पायावर पाणी घातले, दहीभात ओवाळून टाकला. राजांनी पाय उचलला तोच पिवळे जरी वस्त्र नेसून येणाऱ्या सईबाई नजरेत आल्या. पुन्हा पाऊल मागे घेतले. सईबाई आल्या. त्यांनी राजांच्या मस्तकी टिळा लावण्यासाठी हात उंचावला. राजांनी मान वाकविली. घामाने भरलेले कपाळ, धारदार नाक, कानात हेलकावे घेणारी ती कर्णकुंडले, क्षणात केवढे मोहक दर्शन घडले. सईबाई लाजल्या. सईबाईंनी गडबडीने विडा हाती दिला. त्यांनी ओवाळले. विडा तबकात ठेवताना राजांच्या ओठांवर हसू होते. राजे आत आले. मासाहेबांच्या पायांना हात लावून ते पाया पडले. मासाहेब म्हणाल्या, औक्षवंत व्हा, विजयी व्हा. इतकं वाचून दिवस संपविते. बोला जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.